नमस्कार. आज आपण जाणून घेणार आहोत की diabetes म्हणजेच प्रमेह किंवा मधुमेह हा कोणाला होतो आणि का होतो. तर diabetes होण्याच्या मागे तर भरपूर अशी कारणे आहेत, त्यातीलच काही कारणे आपण आज जाणून घेऊया. diabetes हा जेनेटिकही असू शकतो, म्हणजेच आपल्या पूर्वजांना, कोणाला आजीला, वडिलांना, आजोबांना, म्हणजे पूर्वजांना असू शकतो, त्यामुळे तो आपल्याला होतो आहे असेही असू शकतं. त्याचबरोबर सांगितलेलं आहे आयुर्वेदामध्ये की सतत बसून राहणं, कोणतीही डेली ॲक्टिव्हिटी, एक्सरसाइज, योगा न करणं किंवा बसलेल्या ठिकाणी सगळ्या गोष्टी करणं, म्हणजे आळशी राहणे, यामुळे पण diabetes होऊ शकतो. त्याचबरोबर सतत झोपणे किंवा दिवसा झोपणे, दिवसा झोपण्यामुळे आजकाल बरेचशा म्हणजे लहान मुलापासून सुद्धा पुढे diabetes होताना दिसतो आहे. त्याचबरोबर दधिनी म्हणजे दही, पनीर असे पदार्थ खाणे, सतत गूळ साखर खाणे, गोड खूप प्रमाणात खाणे, सध्याचे जे पण काही जंक फूड आहेत तुम्हाला फायदा तर काहीच देणार नाहीयेत, मात्र फक्त तुमचं फॅट वाढवणार आहेत, अशा गोष्टी खाणे, यामुळे तुम्हाला diabetes होऊ शकतो. तर असे भरपूर कारणं आहेत diabetes होण्याचे. पण जर तुम्हाला diabetes होऊ नये असं वाटत असेल किंवा तुम्ही प्री स्टेजमध्ये असाल असं वाटत असेल तर तुमच्या जवळच्या वैद्यांचा सल्ला घ्या किंवा तुमच्या डेली रुटीनमध्ये प्राणायाम, योगा, डेली एक ॲक्टिव्हिटी, एक्सरसाइज ह्या गोष्टी ठेवा. एक बॅलन्स डाएट तुम्ही तुमच्या हेल्दी रुटीनमध्ये घेऊ शकता. त्याचबरोबर दुपारचं झोप खूप सारे हेल्थ रिलेटेड इश्यू तुम्हाला निर्माण करू शकते, तर दुपारची झोप बंद करा. सतत स्ट्रेसमध्ये राहणं हेही एक diabetes होण्यामागचं कारण आहे, तर स्ट्रेसमध्ये राहू नका, आपला मेंटल हेल्थवरती काम करा. तर आयुर्वेदानुसार आपण आता डाएट पाहणार आहोत ज्याच्यामुळे तुमचा diabetes होणार नाही किंवा तुम्हाला झालेला diabetes रिव्हर्स होऊ शकतो. आयुर्वेदानुसार तुम्ही तुमचा डाएट ठेवू शकता, म्हणजेच की तुमच्या नाश्त्यामध्ये सूप वगैरे किंवा सेमी सॉलिड पदार्थ तुमच्या ब्रेकफास्टमध्ये असतील, सलाड असेल. त्याचनंतर दुपारचं जेवण हे तुम्ही वेळेवर करणार आहात, ज्याच्यामध्ये तुम्हाला भूक लागली असेल तेव्हाच तुम्ही पोट भरून बॅलन्स असं जेवणार आहे. रात्रीचं जेवण हे तुम्ही 7च्या आधी करावं किंवा दिवस मावळण्याच्या आधी करावं आणि जर रात्री भूक लागलीच तर तुम्ही काही सूप वगैरे असं काही घेऊ शकता. आता आपण विहार म्हणजेच डेली रुटीनची गोष्ट पाहूया की डेली रुटीनमध्ये मॉर्निंगला तुम्ही जर सकाळी लवकर उठलात, सकाळी 6 वाजता जर उठलात तर तिथून पुढची तुमचे मेटाबॉलिक जे आपण काही गोष्टी असतात शरीरातल्या त्या तुमच्या व्यवस्थित होणार आहेत. म्हणजे तिथून पुढे तुम्हाला मोशन वेळेवर होणार आहे, ज्याच्यामुळे तुम्हाला कॉन्स्टिपेशन वगैरे होणार नाही. त्यानंतर पुढे तुमचा नाश्ता वेळेवरती होणार आहे, तुम्हाला एक हेल्दी नाश्ता भेटणार आहे, उशिरा न उठता तुम्ही सकाळी लवकर उठणार आहात तर. त्याचबरोबर तुम्ही रात्रीची झोप ही व्यवस्थित 8 तासाची झोप घ्यायची आहे, तुम्हाला स्ट्रेस फ्री झोप घ्यायची आहे, 10 ते सकाळी 5 अशी झोप तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर डेली रुटीनमध्ये तुम्ही नॉर्मल एक्सरसाइज, योगा ठेवू शकता, ज्याच्यामुळे तुमच्या शरीरामध्ये जर diabetes असेल तर तो कमी होऊ शकतो. म्हणजे तुमच्या सेल्स ज्या डिॲक्टिव्ह झालेल्या आहेत डायबिटीजमुळे त्या ॲक्टिव्ह व्हायला पुन्हा मदत होऊ शकतो. आयुर्वेदिक सायन्सकडे काही अशी औषधं आहेत जे तुमचा diabetes ठीक करू शकतात, ज्याच्यामध्ये मेहनाशिनी, आवळा, जंबू म्हणजे जांभूळ, तर याच्यासारखे कारवेल म्हणजे कारले, तर यासारखे बरेचसे औषधं आहेत ते तुम्ही डेली रुटीनमध्ये घेऊ शकता. जर ॲलोपॅथीचं मेडिसिन पाहायला गेल तर मेटफॉर्मिन तुम्ही स्टार्टिंगला कोणतेही डॉक्टर तुम्हाला स्टार्ट करतात, पण diabetes कंट्रोल ठेवतं मेटफॉर्मिन, ते तुमचा diabetes कमी नाही करत. जर तुम्ही मेटफॉर्मिन घेत असाल तर diabetes जसा जसा वाढेल तसा तसा त्याचा डोस वाढणार आणि एक दिवस तुमच्यावर ते वेळ येणार, तुम्हाला इन्सुलिन घ्यायला लागणार. इन्सुलिनमुळे पुन्हा तुमचे ऑर्गन डॅमेज वगैरे होणार आहे. तर जेवढा जमेल तेवढं तुमच्या लाईफस्टाईलमध्ये चेंजेस करून, तुमच्या डेली रुटीनमध्ये, आहारामध्ये चेंज करून तुम्ही तुमचा diabetes कमी करू शकता. डायबिटीजसाठी आयुर्वेदाकडे बरेचसे कर्म आहेत, ज्याच्यामध्ये पंचकर्म आहे, त्याच्यामध्ये तुम्ही वमन घेऊ शकता, विरेचन घेऊ शकता. जर तुम्हाला किंवा तुमच्या परिवारातील किंवा मित्रपरिजनातील कोणाला diabetes असेल, डायबिटीजवरती सल्ला हवा असेल, जर लाईफस्टाईल चेंज करण्यासाठी डाएट, मेडिसिन किंवा विहार म्हणजेच डेली रुटीनबद्दल काही सल्ला हवा असेल तर कृपया खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा व तुमची अपॉइंटमेंट बुक करा. तसेच जे लोक पुण्याच्या बाहेरून असतील त्यांनी खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करा व तुमची ऑनलाईन कन्सल्टेशन बुक करून आजच तुमचा डेली रुटीन, आहार विहार चेंज करा आणि तुमचा diabetes रिव्हर्स करा.